आज आपण यवतमाळ वाशिम लोकसभेतील वाघापूर या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसते वाघापूर येथील गवळी समाजाच्या वतीनेही सुद्धा बहिष्कार हा जाहीर केलेला आहे. कारण का हा समाजाचाच प्रश्न नाही तर अ, सर्वस्व गवळी समाजाचा प्रश्न आहे. इथेही गवळी समाज आहे, परंतु यांना यांच्या मुलांकरता कुठल्याही सवलता नाही आहे, शिक्षणामध्ये सवलत नाही आहे. तर यांची माग आहे का आम्हाला चारा डेपो देण्यात यावं. या बोर्डाच्या माध्यमातून हे समाजाच्या वतीने इथं बोर्ड लावलेला आहे आणि आमच्या गवळी समाजाला शिक्षणात सवलत द्यावी, घरकुलं देण्यात यावे. आम्ही पशुपालक हे कायद्याने आहो आणि कायद्याच्या अंतर्गत असल्याच्यानंतर जे जनावरांकरता कोठे येते त्या कोठ्यांमध्ये फक्त जनावर जे पालनपोषण करतात त्यांना प्राधान्य देणं हे गरजेचं आहे. पण परंतु यांना प्राधान्य न देता ते सरकार त्यांना डावलण्याचं काम करत आहे. तर मावशी, तुम्ही काय सांगू शकता सरकारला?
काय आता घरकुल नाही, काही नाही.
घरकुल नाही आहे, आणखीन?
हम्म, कोठे नाही ढोरायला चाराले.
ढोरायले चारे नाही आहे, कोटी नाही आहे ढोरायसाठी.
हं.
सर्वेसाठी भेटते, माणसं गणगण फिरते बाहेरगावी ढोरं घेऊन.
माणसं फिरते आमचे ढोरं घेऊन बाहेर गावले, वातावरण चेंज होते.
हं.
नुकसान होऊन राहिली चाऱ्याची,
शिक्षणाला लेकराला पैसे नाही भेटत.
शिक्षण शिक्षणामध्ये सवलत नाही आहे, घरकुलं तुम्हाला नाही आहे आणि
चाऱ्याची नुकसान खूप होऊन राहिली शिक्षणामध्ये.
घरकुला नाही, संडास नाही, काहीच नाही.
जनावरांकरता वनवन फिरावं लागत आहे. त्याकरता जर चाऱ्याची व्यवस्था जर गवळी समाजाला करून दिली आणि मुलांच्या शिक्षणाकरता जर समजा शासकीय वसतिगृह करून दिलं तर ह्या समस्या सुटू शकते आणि हा मतदानावरचा गवळी समाजाचा बहिष्कार हा मागं हटू शकते. तरी शासनाने याकडे लक्ष घालावं. तसेच आपल्या इथे एक गवळी समाजाचे एक एक नेतृत्व पण आपल्याला दिसलेलं आहे. दादा, माझं एक विचारणा आहे का हे जे स- प्रत्येक गावागावातच नाही आहे तर पूर्ण दोन लोकसभेमध्ये चंद्रपूर आर्णी चंद्रपूर आर्णी आणि यवतमाळ वाशिम या दोन्ही लोकसभेमध्ये समस्त गवळी समाजांनी दोनशे सत्तर गावांनी हा बहिष्कार टाकलेला आहे.
हं. हा. हा. हा.
तर तुमचं काय सांगणं आहे या संदर्भात?
बहिष बहिष बहिष्कारच आहे.
बहिष्कारच आहे.
हो.
तर सरकारला काय सांगू इच्छिता तुम्ही? हा बहिष्कार तुमचा मागं कधी हटणार?
मागे आमच्या समस्या पूर्ण झाल्यावरच.
समस्या पूर्ण झाल्यावरच तुमचा हा बहिष्कार हटणार.
हो हो.
एक आम्हाला पाहायला भेटते का कुठेही तुमचा नेता नाही आहे, काहीच नाही, फक्त कुठेही एकच आढळल्या जाते का आमचा समाज, म्हणजे तुमच्या समाजातील प्रत्येक घरी तुमचा नेता, काही घेणं नाही.
नाही नाही. समाज बस हेच. हो. नाही.
तर सरकारला तुम्ही काय सांगू शकता? शेवटचा एक शब्द तुमचावाला.
काही नाही, त्यांनी आमच्या मागण्या पुऱ्या करा. आम्हाला शेड भेटत नाही, ढोराला चारे नाही आहे, जंगलाने फिरायला लागते, लेकराचं शिक्षण होत नाही.
हां, शिक्षण सवलत देण्यात यावी.
शि हो, शिक्षण सवलत देणार, आरक्षण नाही.
हं.
आम्ही सब खाली पिली आहोत.
खाली पिली
घरकुल नाही, काही नाही, रस्ते नाही, नाल्या नाही.
क म्हणजे एकीकडे हा समाज कष्टकरी आहे, दुधांपासून होणारा उत्पन्नापासून आपला प्रपंच उदरनिर्वाह हा समाज करतो आणि आपल्या जीवनाचा गाडा समोर हाकलतो.